हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Distinctive. Distinctiveचा मराठीत अर्थ विशिष्ट, वैशिष्ट्यपूर्ण, विभिन्न किंवा भिन्नत्व दर्शक होत आहे. Distinctiveला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Alcohol has a very distinctive smell. दुसरा वाक्य आहे, Mars is sometimes called the red planet because of its distinctive color. तिसरा वाक्य आहे, His voice was very distinctive. चौथा वाक्य आहे, She has a very distinctive way of walking. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.